पवित्र शास्त्रातील स्तोत्रसंहिता अभंग वृत्तात. रचना सुरेखा पाठक आणि Ranjan Kelkar. वाचन Ranjan Kelkar. स्तोत्र एकशे तीन अभंग वृत्तात. माझिया जीवारे धन्यवाद कर, जो परमेश्वर तयाचा तू. दे रे धन्यवाद माझ्या अंतर्यामा, पवित्र त्या नामा ईश्वराच्या. माझिया जीवारे धन्यवाद कर, उपकार स्मर ईश्वराचे. तुझ्या दुष्कर्मांची क्षमा तो करीतो, रोग घालवितो तुझे सारे. दया करुणेचा मुकुट तो देतो, तुला उद्धरितो नाशातून. देतो तुला तृप्ती सुख समाधान, गरुडा समान तारुण्यही. परमेश्वर तो विसरतो दोष, नाही त्याचा रोष टिकणारा. पृथ्वीच्या वरती आकाश उन्नत, दया ती अनंत तशी त्याची. पश्चिमेपासून पूर्व जशी दूर, पापे केली दूर आमुचीही. देव तो जाणतो आमची प्रकृती, आहो फक्त माती ठावे त्याला. तरी त्याची दया असे अविनाशी, लाभे तो भक्तांसी युगे युगे. म्हणून हे जीवा धन्यवाद कर, जो परमेश्वर तयाचा तू.